नमस्कार, मी रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज 16 मे 2025 आहे. आपण कालही अंदाज दिला होता की काल छत्रपती संभाजीनगरला जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. तर काल बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला, काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, तर काही ठिकाणी अद्यापही पाऊस झाला नाही. तर बघा, जिथे पाऊस झाला नाही तिथे आज काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आज राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच तालुक्यांना पुढील 48 तासात हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. आज बघा कुठे कुठे पाऊस असणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, मालेगाव, येवला, वैजापूर या भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या बाकीच्या भागांना काही ठिकाणी हलका, काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. 4-5 वाजता पावसाचा जोर जास्त असेल आणि छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच ठिकाणी आज जोरदार, काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. तर उर्वरित महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी हलका, मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. कोकण किनारपट्टीलाही जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. सह्याद्री पर्वतरांगांना जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. नाशिक जिल्हा संपूर्ण जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचाही पाऊस पडण्याची शक्यता राहील. छत्रपती संभाजीनगरलाही बऱ्याच ठिकाणी 70% भागापर्यंत हलका मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आज दुपारी लग्न आहे आणि दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे. दुपारी लग्नांना अडथळा येणार नाही, लग्न लवकर लावा. दुपारनंतर मात्र छत्रपती संभाजीनगर व कोकण किनारपट्टी आणि सह्याद्री पर्वतरांगा यांना जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. पाऊस चालू असताना घराबाहेर पडू नका, कारण की या पावसांसोबत मेघगर्जना आहे. हलक्या स्वरूपाचा वारा छत्रपती संभाजीनगरला आहे. कोकण आणि सह्याद्री पर्वतरांगांना जोरदार स्वरूपाचा वारा आहे. पश्चिम महाराष्ट्र जवळपास संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राला हलका मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर मराठवाड्यातही बऱ्याच भागात हलका मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. विदर्भात मात्र हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे. पुढील 48 तासात छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. त्यानंतरही छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच तालुक्यांना भाग बदलत बदलत एक दिवसाआड, दोन दिवसाआड असा म्हणजे 25% कव्हरिंगनुसार छत्रपती संभाजीनगरला दररोज पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. त्यामुळे जसा वेळ मिळेल तसं शेतीचे कामे करून घ्या, कारण की पावसाळा आता काही उघडत नाही आणि जूनच्या पहिल्याच आठवड्यात मान्सूनचा आगमन होणार आहे आणि सध्या प्री मान्सून म्हणजे मान्सूनपूर्व पाऊस सध्या चालू आहे आणि जूनच्या पहिल्याच आठवड्यात जवळपास महाराष्ट्रात 1 तारखेलाच, जवळपास तळ कोकणात 30 तारखेलाच काही ठिकाणी पाऊस हजेरी लावणार आहे आणि 1 तारखेला जवळपास कोकण किनारपट्टीचा तळ कोकण भाग जो आहे या भागांना मान्सूनचा पाऊस हजेरी लावणार आहे आणि महाराष्ट्राची जी सह्याद्री पर्वतरांगा, कोकण किनारपट्टी मुंबईपर्यंत आणि छत्रपती संभाजीनगरपर्यंत पहिल्याच आठवड्यात येण्याची शक्यता असणार आहे. त्याची आपण तारीख पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.